नमस्कार, मी अनु Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पावसासाठी खास पावसामध्ये खाण्यासाठी चटपटीत आणि एक वेगळ्या चवीची अशी ही रेसिपी तयार करत आहोत. खुसखुशीत अशी ही रेसिपी आपण नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप खूप आवडेल. आता चला पाहूयात आपण ही रेसिपी कशी बनवायची आहे ते. तर पहिल्या प्रथम आपण घेतलेला आहे गहूचं पीठ एक वाटी आणि एक वाटी मैदा. तर पाहू शकता एक वाटी मैदा आपण मेजरमेंटच्या साहाय्याने घ्यायचा आहे. सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला हे दोन्ही पीठ घ्यायचे आहे. तर आता हे पीठ जे आहे ते आपण मिक्स करून घेऊयात. तर मैद्याचं पीठ यासाठी घालत आहे आपण कारण थोडासा खुसखुशीतपणा येतो. तुम्हाला वाटल्यास तुम्ही फक्त दोन वाटी जर गव्हाचं पीठ घालून अशी रेसिपी बनवली तरीही चालेल, तरीही खूप छान अशी ही रेसिपी आपली तयार होते. तर आता आपण मैद्याचं पीठ आणि जे चपातीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला साखर घ्यायची आहे. ॲक्च्युली एक चमच्याऐवजी तुम्ही दोन चमचे जरी घातली तरी सुद्धा चालेल. आता आपण हळद घेत आहोत पाव चमचा. आता पाव चमचा हळद तर घेतलेली आहे. आता जिरा पावडर आहे ती आपण एक चमचाभर घेतलेली आहे. त्याच्यानंतर धना पावडर आपण घेत आहोत एक चमचाभर. आता आपण ओवा एक चमचाभर घेत आहोत. या सर्व मसाल्यांमुळे एक छान असा खमंगपणा येतो, एक चविष्टपणा येतो रेसिपीला. तर म्हणून आपण भरपूर असे मसाले घालून घेऊयात. तर आता ओवा आपण ॲड केलेला आहे. आता एक चमचाभर आपण लाल तिखट ॲड करत आहोत. आणि चवीनुसार आपण मीठ सुद्धा ॲड करून घेऊया. आता आपल्याला कसुरी मेथी पण घ्यायची आहे आणि ही कसुरी मेथी आपण व्यवस्थितपणे चोळून याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. तर आता पाहू शकता आपण हिंग घेतलेला आहे पाव चमचा. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल हिंग. तर आता आपण कसुरी मेथी चांगली चुरडून आपण व्यवस्थितपणे याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे थोडीशी ही मऊ पडलेली आहे, म्हणून मी अशी तोडून ही यामध्ये ॲड करत आहे. किंवा तुम्ही बारीक सुरीच्या साहाय्याने कापून जरी याच्यामध्ये ॲड केली तरीही चालेल या पिठामध्ये.
आता व्यवस्थितपणे आपण ही सर्व मेथी आहे ती मिक्स करून घेऊयात. पण त्याआधी याच्यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तर आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी पाव वाटी आपल्याला तेल घ्यायचं आहे. तुम्ही फक्त गव्हाचं पीठ जरी घेतलं तरी सुद्धा पाव वाटीच तेल आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर जास्तही आपण तेल याच्यामध्ये न घातलेलं बरं आहे आणि अति कमी सुद्धा नाही, तर मेजरमेंटच्या साहाय्याने पाव वाटी तेल हे परफेक्ट आहे अगदी या रेसिपीसाठी, जेणेकरून आपली जी रेसिपी आहे जो आपण तुम्ही म्हणाल का एक स्नॅक्स टाईपची रेसिपी आहे ही, तर, तर ते स्नॅक्स आपण जे बनवत आहोत तर त्याच्यासाठी एकदम खुसखुशीतपणा या तेलामुळे येतो, म्हणून आपण यामध्ये तेल ॲड करत आहोत. आणि व्यवस्थित असं तेल हे चोळून घ्यायचं आहे पीठ अगदी व्यवस्थित, थोडा वेळ द्यायचा इथे यावेळी, आणि असा मुटखा बनेल इतपत आपल्याला हे सर्व पीठ असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या पिठाला तेल असं लागायला हवं इतपत आपल्याला व्यवस्थितपणे हे मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ चोळून घ्यायचं म्हटलं तरी चालेल. आणि असं व्यवस्थितपणे मिक्स केल्यानंतर मग आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत आणि पाण्यामध्ये आपण दाटसर असा घट्ट गोळा मळून घेणार आहोत. तर पाहू शकता, तर थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. जवळ अर्धी वाटी पाणी यासाठी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी, तर अर्धी वाटी पाणी तुम्ही घेऊ शकता, पण अर्धी वाटी सुद्धा लागत नाही कधी कधी, ते पिठावरती अवलंबून असतं. तर तुम्ही पाहू शकता दाटसर आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, पटकन पाणी ओतायचं नाही, नाहीतर मग मऊ गोळा होण्याची एक चान्सेस असतात आणि मग आपली रेसिपी आहे ती क्रिस्पी होणार नाही, खुसखुशीत होणार नाही, मऊ पडेल. तर त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे हातावरती आणि हा गोळा आपल्याला टाईट असा मळून घ्यायचा आहे. पाहू शकता आपला गोळा आहे तयार, खूप छान असा मऊ मस्त असा गोळा तयार आहे. पीठ आपण इतपत बनवायचं आहे घट्ट की चपातीचं पीठ आपण जसं बनवतो ना तर त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला पीठ हे तयार करायचं आहे म्हणून. आणि आता आपण झाकून ठेवूया, जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं याला रेस्ट द्यायची आहे. आता जवळजवळ पाहू शकता आपण पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि त्यानंतर मग आपण एकदम खसखशीत असं हे चोळून घ्यायचं आहे पीठ, परत एकदा मळून घ्यायचं आहे. मळण्याची प्रक्रिया अतिशय चांगली पाहिजे, अतिशय उत्तम पाहिजे. मळल्यानंतरच ही जी रेसिपी आहे ती अतिशय छान खुसखुशीत आणि टेस्टी अशी होणार आहे. तर आता आपण गोळे बनवून घेऊयात. तर पाहू शकता दाटसर घट्टसर असं पीठ मळल्यामुळे थोडंसं गोळा बनायला सुद्धा थोडंसं एक बाजूने असे कट पडत आहेत आपल्या गोळ्याला. तर मी या पद्धतीने हातावरती असा चपटा गोळा बनवून तयार करत आहे.
तर अशा पद्धतीने आपण चार गोळे तयार केलेले आहेत या पिठाचे. आता गोळे झाले आहेत तयार. तर आता चला आपण हे पटकन लाटून घेऊयात. तर आता पोळपीठ आपण घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती व्यवस्थितपणे पीठ जरी पसरवून तुम्ही घेतलात आणि त्याच्यावरती लाटलात तरीही चालेल गोळा. आवश्यकतेनुसार पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता कडा अगदी अशा चिरल्या जातात, कारण तो थोडासा हा पीठ जे आहे ते घट्ट आहे, त्यामुळे अशा कडा होणं साहजिकच आहे. तर आपण पीठ घालूयात आणि थोडंसं परत आपण पातळसर, जेवढा पातळसर हा गोळा बनेल, म्हणजे जेवढी जे पान आपण लाटत आहोत तर ते पातळसर बनेल तेवढं आपल्याला हे पातळसर असं लाटून घ्यायचं आहे. आणि मग तुमच्या आवडीने, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला याला आकार द्यायचा आहे. तर पाहू शकता ही फिरकी आहे माझ्याकडे, तर या फिरकीच्या साहाय्याने मी काही पानं आहेत ते कट करून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने सहजपणे हे असं कट होतं, पाहू शकता तुम्ही. तर ॲक्च्युअली शंकरपाळी जेव्हा मी बनवते तेव्हा ही कधी कधी मी यूज करते, पण अगदीच छोटासा आकार होतो, थोडासा थोडासा मोठा आकार असेल तर अतिउत्तम. तर अशा पद्धतीने तुम्ही फिरकीच्या साहाय्याने किंवा चिरणं म्हणतात आपण, तर त्याच्या साहाय्याने तुम्ही जरी कट करून घेतलात तरीही चालेल, किंवा मग या पद्धतीने सुरीच्या साहाय्याने सुद्धा आपण आपल्याला आवडते शेप देऊ शकतो. तर कडा ज्या आहेत तर त्या कडा पहिल्या प्रथम आपण काढून घेतलेल्या आहेत एका बाजूच्या. तर या कडा बाजूला काढून घेतल्या की मग व्यवस्थित आपल्याला आकार मिळतील. आपल्या रेसिपीला एकदम सुंदर असं उत्तम असा आकार तुम्हाला पाहू शकता तुम्ही दिसेल. आणि सुंदर अशी आपली रेसिपी किंवा आपलं जे स्नॅक्स आहे ते फ्राय करण्यासाठी तयार आहे. तर चला आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व गोळे लाटून त्याला एक वेगवेगळे शेप देऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीने, पण असं डायमंड जर आकार तुम्ही दिला तरी खूप छान दिसतं. आणि आता आपण हे फ्राय करणार आहोत. तर अशाच पद्धतीने सर्व गोळे मी लाटून घेत आहे आणि कट सुद्धा करून घेत आहे.
तर चला करूयात आता आपण हे सर्व जे आपण स्नॅक्स बनवला आहे तर तो फ्राय करून घेऊयात. तर कढईमध्ये आपण तेल ॲड करूयात. तेल चांगलं बॉईल होऊ द्यायचं आहे. आता त्यासाठी मी एक छोटीशी गोळी जी आहे पिठाची, तर ती गोळी त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि मग ती गोळी वरती आली की समजायचं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि मग आपण लगेचच फ्राय करायला घ्यायची आहे आपली ही रेसिपी. तर असं मी उल म्हणजे जे आपण काही झारा वगैरे तुम्ही जे काही वापरत आहात तर त्याच्यावरती असं घेऊन अशा पद्धतीने सोडलं तेलामध्ये तरीही चालेल, म्हणजे तुमच्या हातावरती ही तेलाच्या चिखळ्या वगैरे उडण्याची असं एक शक्यता असते. म्हणून असं जर तुम्ही झारावरती घेऊन जरी हे कोणताही पदार्थ फ्राय करत असताना असं कढईमध्ये सोडलं तरीही चालेल. आता हे थोडंसं आपल्याला चिकटण्याची शक्यता असते एकमेकांना, म्हणून सुट्टच ठेवायचं आहे वेगवेगळं. आणि समजा तुम्ही जेव्हा तेलामध्ये टाकतात तेव्हा छान असं व्यवस्थित झाऱ्याच्या सहाय्याने हलवत राहायचं, जेणेकरून हे वेगवेगळे सुट्टे होतील आणि व्यवस्थित मध्ये तेलामध्ये आपल्या फ्राय होतील. आता आपल्याला एकदम असा मस्त असा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. तर पाहू शकता लालसर असा हा कलर आलेला आहे आपल्या रेसिपीला. बदामी कलर म्हटला तरीही चालेल. सुंदर असा कलर आला की मग टिश्यू पेपरवरती तुम्ही हे जे स्नॅक्स आहे तर ते काढून घ्यायचं आहे, किंवा पेपरमध्ये साध्या आपल्या पेपरवरती जरी काढलं तरीही चालेल, जेणेकरून जे एक्स्ट्रा तेल आहे तर ते तेल सुद्धा निघून जाईल. किंवा हे फ्राय करून झाल्यानंतर मग जरी तुम्ही टिश्यू पेपरवर किंवा पेपरवरती ओतलं तरीही तेल आहे ते एक्स्ट्राचं तेल निघून जाईल, किंवा चाळणीमध्ये सुद्धा तुम्ही हे काढून घेऊ शकता. तर चला पाहूयात आपली रेसिपी तयार आहे आणि खूप छान अशी आणि टेस्टी खुसखुशीत अशी ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कशी झाली ते सांगण्यासाठी कमेंट करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.